इकडे बी तेच आणलंय. काय आणलंय? अरे बापरे, इकडे तर लय भारी भारी काय काय आणलेलं आहे. हा, हे काय आहे? हा, कसं देणार एक? पाचला एक. अय, इकडं बघ, बिस्किट कसं देणार मला? हे बिस्किट कसे देणार? हा, पाच रुपयाला एक. हो का? इकडं पेन्सिल, खोड रबर, खोड रबर आणि
दोनला एवढं मात्र आहे, पण आता तीन लाख.
चॉकलेट बरेच दिसतात इकडं. कसे देणार एक चॉकलेट? एक चॉकलेट कसे? अरे चॉकलेट कसं काय देणार? कोणाला भाव नाही सांगता येत.
सर, चहा प्यायचा?
पहिले मला भाव सांग, चॉकलेटचा काय भाव आहे?
माझं दुकान नाही.
चॉकलेटचा भाव काय?
एक ते दोन, एक ते दोन.
एकचे दोन. बोला ना पटकन मग.
आमचे एक रुपयाचे तीन.
एक रुपयाचे तीन चॉकलेट परवडेल का तुला द्यायला? एक रुपयाला तीन द्यायला परवडेल? तोट्यात व्यवहार करते बरं का तू.
मीटिंग
अरे वा, भजे कोणी आणले?
आम्ही आणले
भजे आणले. भजे कसे दिले?
पाच रुपयाचे.
पाच पाच रुपयाचे दहा.
रुपयाचे दहा. एकशे दोन आहे. दोन रुपये.
इकडं हे काय म्हणतात तिला?
त्याला हे
आ हा,
दोनचे देऊ का?
हे काय आहे? काय आहे? हा, कॅडबरी. हा, इकडं काय काय?
सर घ्या ना पोरांकडून.
हो, घ्यायचंय तर घ्यायचंय. थोडस त्यांचे व्हिडिओ करू द्या. हा, हे काय ग, काय म्हणतात याला?
कधी?
काय म्हणतात त्याला?
काय म्हणतात? हा
रवा वडा.
अगं तो पेपर इथं ठेव दीदी.
रवा वडा.
हा, कसा दिला तो?
कसं?
रुपये.
हा, दहा रुपये.
दहा दहाचे
बर, दहाशे दोन.
दहाचे दोन.
अरे वा, सिद्धी, सिद्धीने काय आणलं?
आप्पे.
ॲप्पे आणले. ॲप्पे कसे देणार?
तीन रुपयाला दोन.
तीन रुपयाला दोन. आणि इकडं काय आणलंय कोमलनं? अरे बापरे, इकडं तर वाटाणे लय भारी भारी कुरकुरीत दिसत आहेत. बर, इकडं शेंगा. अरे वा वा, शेंगा कोणी आणल्या? चला कोमल विषयी जरा सांगा, काय कसं काय बनवून दिलं तुम्ही का तिला? सांगा थोडंसं बोला. काल का काय सांगितलं तिनं घरी आणि तिनं तुम्ही कशी तयारी करून दिली त्याची, जरा बोला.
मी मला म्हणत होती की
मम्मी, आमच्या शाळेत दुकानाचा स्टॉल बांधायचा आहे, तर मला काहीतरी बनवून दे.
हां हां
मग मी म्हटले तिला की काय बनवू आता, मला पण काही सुचत नव्हतं की काय बनवून देऊ तिला म्हणून.
हम्म.
नंतर मग लक्षात आलं का फुटाणे बनवून देऊ. मी घरी हरभरे होते, त्याचं कसे बनवायचे ते पण सुचत नव्हतं.
हम्म. हां हं.
पण मीठ घेतलं आणि त्याच्यात हरभरे टाकले, तसं घरी तयार करून तिला बनवून दिले.
हो.
आणि म्हटलं जा, तुला जसं जमेल पाचला दे किंवा दहाला दे, असं तिला माप मापे बनवून दिलेले.
हां हां हां.
मग आता तिची खरेदी तर मी केलीच केलेली आहे.
हम्म, हम्म.
पाचशे फुटाणे घेतले. बघ बघू अजून तुम्ही पण सहकार्य करा.
हो, घेऊ ना नक्कीच. <laughs> बघा, कुरकुरीत आहेत एकदम ना, छान. तुम्हाला काय सांगायचंय का, बोलायचंय का? सिद्धीची कशी तयारी करून दिली, काय काय बनवून दिलं तुम्ही?
तिला आज सकाळी उठूनच तयारी करून दिली, फ्रेश करून दिले, ताजे ताजे रव्याचे आप्पे.
हा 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 का काय?
कसे बनवले?
कसे त्याच्यामध्ये गाजर टाकलं, फोडणी टाकली, कांदा टाकला, जिरे, मोहरी, हिरवी मिरची. भरपूर वेळ लागतो त्याला पण.
हो हो, चालेल, ठीक आहे. शेंगा, भाजलेल्या शेंगा कसं देणार एक वाटा? पाचला एक वाटा. आणि इकडं पोहे, पोहे कसे ग्लास देणार का तू? पाच रुपयाचा एक ग्लास. बर, इकडं बाजार आमचा बघून तुम्हाला काय वाटतं जरा सांगा.
एकदम चांगला आनंद झाला आम्हाला, आनंद वाटला आम्हाला, एक नंबर वाटला.
<laughs> छान ना, मुलांना त्यातून शिकायला मिळतं, थोडं असं अनुभव मिळतो.
छान झालं, छान झाला एकदम, मला आनंद झाला या गोष्टीचा.
<laughs>
मला भरपूर म्हणजे चांगलं वाटलं नाही का असं एक अं, म्हणजे सर्व काही. ते कितीला आहे का तिथे? ते कितीला आहे? कितीला आहे? बरं, दे मग आम्हाला.
हा, देव ना, दे ना.
अरे दे ना. अरे सुट्टे म्हणजे पाचच रुपये आहे ना.
पाचच रुपये ते, पाच रुपये ते बघ तिला.
हे पाचच रुपये आहे ना, सुट्टे काय करायचे?
<laughs>
आम्हाला द्या, तुमचा बाजार बघू द्या. मला आनंद झाला बाजार बघून तुमचा, फार छान वाटलं मला. अशी प्रगती करत राहा आणि थोडस चांगलं आम्हाला पण चांगलं वाटलं.
हा, अरे वा, छान छान. पालकांनी या ठिकाणी खरेदी केलेली आहे मुलांकडून. हा हा, काय आणलं रे? इडली सांबार. कसा इडली सांबार? एका इडली याच्यामध्ये किती देणार तू द्रोण मध्ये? हा, दोन. आणि कसं देणार? पाच रुपयाला एक. पाच रुपयाला एक द्रोण, दोन, पाच रुपयामध्ये दोन. अरे वा वा, गुड.
भजे कसे दिले? दोन ला दोन. अरे बाप, दोन ला दोन भजे. आणि बिस्किट पाच ला एक आहे. चहा थांब थांब थोडा वेळ थांब. चहा काय आणले तू? ये चहा आणला? कसा चहा दिला?
दुधाचा चहा आहे.
दुधाचा चहा ना? कसा दिला बरं?
पाच रुपयाला.
हा, पाच रुपयाला. बर बर बर, मी घेणार आहे चहा, थोडा वेळ थांब. हा हा, ए इकडं हे ढोकळे कसे दिले? ठोकळे कसे दिले?
त्याचा भाव सांगा ना केवढ्याला दिले.
ठोकळ्याचा भाव काय नाही सांगत का? हा बर. कुरकुरे कसे दिले? कुरकुरे
पाच रुपये.
हा पाच रुपये.
पाच रुपये.
हे चॉकलेट कसे दिले? चॉकलेट एक रुपये एक. अरे वा वा. हे काय रे, याला काय म्हणतात?
कचोरी.
कचोरी. कचोरी कशी दिली?
पाच रुपयाला एक.
पाच रुपयाला एक. आणि हे काय व्हील्स कुरकुरे आणले का? कसे कसे देणार? पाचला एक. अरे वा वा. पाणीपुरी खरंच खरंच सुपरच पाणीपुरी करून आणली बरं का. ही कोण मिसळवाली? नंदिनी. नंदिनी मिसळ आणली. कशी देणार तू? भडंग आहे का मिसळ ग? भडंग आहे का मिसळ? भडंग आहे का मिसळ आहे ती? चिवडा आहे. बर, तुझ्या भाषेत चिवडा. हे काय आहे? पाणीपुरी. विठ्ठल आणि पाणीपुरी आणलेले. बाबो लय भारी भारी आणले मुलाने, एकदम भारी.
नाही, मला लय आवडते पाणीपुरी, पण उपाशी आज.
<laughs> बुंदी कोणी आणली? बुंदी कसे माप दिलं बुंदीचं? कसं माप दिलं? हा, पाच रुपयाला एक. आणि इकडं सुपर. हे पोंगा कसं दिलं एक? आणलेलं आहे, दोन मिनिटं थांबा. हो हा, थांबा थांबा. मला एक गुड्डे बिस्किट देऊन टाक बघू. हा हा, अरे वा, गुड्डे बिस्किट चार रुपयाला. मला नको चार रुपयाला.
चार रुपयाला, चार रुपयाला, चार रुपयाला.
हा.